Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील एका शेतशिवारामध्ये छत्तीस वर्षीय महिला शौचालयात गेली असताना एका संशयित आरोपीने तिला विनयभंग करून केळीच्या शेतात ओढत नेले आणि तिथे तिच्यावर बलात्कार करून तिचे विवस्त्र फोटो काढून महिलेच्याच नंदेच्या मदतीने व्हायरल केले. याबाबत फैजपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावल तालुक्यातील एका गावामध्ये सव्वीस वर्षीय महिला मजुरी करून परिवारासह उदरनिर्वाह करते. ही महिला शुक्रवारी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता एका शेतशिवारामध्ये शौचालयासाठी गेली होती. त्यावेळेला तिथे संशयित आरोपी आला. त्याने महिलेचा विनयभंग करून तिला जवळच्या केळीच्या शेतात ओढत नेले. त्या ठिकाणी तिला पूर्ण विवस्त्र करून तिचे फोटो काढून तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. तिने त्याला नकार देताच त्यांनी तिच्यावर जबरीने बलात्कार केला आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर संशयित आरोपीने महिलेचे विवस्त्र फोटो महिलेची नणंद हिच्याकडे पाठवले. तिने फोटो नातेवाईकांमध्ये व्हायरल केले म्हणून पीडित महिलेच्या फिर्यादीवरून फैजपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.